नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग एकवीस आहे, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहेत व त्यासोबतच मुख्य सेविका आणि जो तुमचा पर्यवेक्षिकाचा सिलेबस आहे म्हणजेच की I C D एसचा जो सिलेबस आहे त्यावर आधारित आपण सर्व काही प्रश्न रेग्युलरली आपल्या सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, ज्यामधले बहुतांशी प्रश्न तर तुमच्या परीक्षेला येण्याची दाट संभाव्यता आहे, त्यामुळे ते संपूर्ण प्रश्न तुम्ही रेग्युलरली पाहत चला. आणि जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिला असाल, जे की तब्बल आपले वीस व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये आपण पी वाय क्यू देखील आपण कव्हर केलेला आहे, ज्यालाच की आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणतो, ते देखील आपण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. जर तुम्ही ते पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये आपण I C D एसचे संपूर्ण काही स्पेशल व्हिडिओ आपण क्रिएट करून ठेवलेले आहे, त्यामुळे ते देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. त्यामधले देखील बरेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची दाट संभाव्यता आहे. आता पाहू आपण आपल्या या भाग एकवीस मधील जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओमधला प्रत्येक प्रश्न हा तुम्ही काळजीपूर्वक पहा. चला तर पहिला प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक एक आपल्या आजच्या सिरीजमधला, I C D S योजना कोणत्या संस्थेच्या मदतीने राबवली जाते? तर ही जी I C D S योजना आहे, तर ही योजना जी आहे जी की कोणत्या संस्थेच्या मदतीने राबवली जाते असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर डी, म्हणजेच की युनिसेफ. तर जी युनिसेफ ही जी जी काही संस्था आहे जागतिक स्तरावर काम करणारी, आंतरराष्ट्रीय स्तरावरची आहे ही युनिसेफ संस्था, तर या संस्थेच्या मदतीने जी आहे थोडक्यामध्ये I C D S ही जी आहे योजना राबवली जाते. ऑप्शन नंबर ड ह्या प्रश्नाचं उत्तर होईल. तुम्हाला परीक्षेमध्ये हे देखील प्रश्न येऊ शकतो, कारण का ही योजना जी आहे जी की जागतिक स्तरावरील जी काही संस्था आहे त्याद्वारे चालवली जाते, म्हणून तुम्हाला जी के सेक्शन्समध्ये किंवा I C D एसच्या सेक्शनमध्ये हा प्रश्न शंभर टक्के येऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन, पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या घटकाला अधिक प्राधान्य दिलं जातं? जे की अधिक प्राधान्य म्हटलेलं आहे पोषण अभियानाअंतर्गत, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मुलांचे शारीरिक वजन वाढवणे. तर मुलांचे शारीरिक वजन वाढवणे ही जी आहे जे की पोषण अभियानाअंतर्गत जे की सर्वाधिक प्राधान्य दिलं जातं या घटकाला, मुलांचे शारीरिक वजन वाढवणे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे, कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका भरतीसाठी पात्र ठरतात? तर कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क आहे, जे की जातीचे प्रमाणपत्र. या प्रमाणपत्राच्या आधारावर जे आहे थोडक्यामध्ये जे की अंगणवाडी सेविका जे की भरतीसाठी पात्र ठरतात. ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चौथा असा आहे, अंगणवाडी सेविका त्यांच्या क्षेत्रातील लोकांना कोणत्या समस्येबाबत जागरूक करतात? तर अंगणवाडी सेविका त्यांच्या क्षेत्रातील जे काही अंगणवाडी आपली ग्रामीण स्तरावर अंगणवाडी असते किंवा शहरी भागातल्या अंगणवाडी, तर त्यांच्या क्षेत्रातील लोकांना कोणत्या समस्येबाबत जागरूक करतात? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर अ, जे की कुपोषण आणि आरोग्य या समस्या बाबतीमध्ये जे आहे जे की अंगणवाडी सेविका जे की जागरूक करतात. तर अंगणवाडी सेविका त्यासोबतच आशा वर्कर जे काही आशा वर्कर ते देखील गावा जे ग्रामीण भागामध्ये असतात ते जे आहे जे की कुपोषण आणि आरोग्याबाबतीमध्ये जे की जागरूक करत असतात. म्हणून ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदाचा शंभर टक्के अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला दोन हजार ते तीन हजार रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची शंभर टक्के तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असेल. त्याचा ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये शंभर टक्के येतील. यामध्ये तुम्हाला तसंच टी सी एसचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहे. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
भगिनींनो, तुम्ही अजूनही आपलं स्टडी मटेरियल घेतला नसाल तर तुम्ही अजूनही वेळ वाया घालवू नका. लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. सर्व तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून आणि शंभर टक्के ट्रस्टेड पद्धतीने तुम्हाला सर्व काही व्हॉट्सअपवर ते पाठवलं जाणार, ज्यामध्ये आपण I C D एसचा ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबतच पोषण अभियान, संगणकीय ज्ञान याचे देखील आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर करून दिलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतेही बुक्स घेण्याची गरज पडणार नाही. आणि त्यासोबत आपण दहा टेस्ट सिरीज देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, ज्याद्वारे तुमचा जो आहे जो की अतिउत्तम पद्धतीने सराव देखील होणार असेल. जर तुम्हाला ही परीक्षा शंभर टक्के क्रॅक करायची असेल तुम्ही आपला अभ्यासक्रम हा नक्की वापरा, त्याचा नक्की अभ्यास करा. आपल्या अभ्यासक्रमाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही क्लासची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही बुक्सची अजिबात गरज पडणारी नाही आहे. त्यामुळे नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा, लिंक त्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक पाचवा आपला जे की प्रश्न पाच आहे, कोणत्या वर्षी गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम पूर्ण झाले? तर जी गेटवे ऑफ इंडिया आहे त्याचं बांधकाम कोणत्या वर्षी पूर्ण झाले असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे चोवीस साली जे आहे याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर थोडक्यामध्ये जे गेटवे ऑफ इंडिया आहे हे एक आठवण आहे. तर कोणाची आठवण आहे? तर थोडक्यामध्ये याचा एक इतिहास आहे जो की एकोणीसशे अकरा सालामध्ये एकोणीसशे अकरामध्ये जे आहे थोडक्यामध्ये जो पाचवा जॉर्ज होता, पाचवा जॉर्ज व राणी मेरी राणी मेरी यांनी जे आहे थोडक्यामध्ये जे की मुंबईला व्हिजिट केले होते कधी एकोणीसशे अकरामध्ये. तर यांच्या आठवणीमध्ये जे आहे थोडक्यामध्ये हे गेटवे ऑफ इंडिया जे की बांधण्यात आलेलं आहे. तर एकोणीसशे तेराला I think याचं बांधकाम सुरू झालं होतं आणि जे काही एकोणीसशे चोवीसला थोडक्यामध्ये हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. ऑप्शन नंबर अ हे याचा प्रश्न आहे. आणि टी सी एस तुम्हाला या प्रकारचे देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, कारण का यावर प्रश्न ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सहावा असा आहे पुढचा, जो की भूदान चळवळ एकोणीसशे एकावन्नमध्ये डॅश मध्ये यांनी जे आहे सुरू केली. तर भूदान चळवळ जे आहे एकोणीसशे एकावन्नमध्ये कोणी सुरू केली, थोडक्यामध्ये असा आपण प्रश्न धरू की कोणी सुरू केली भूदान चळवळ. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की विनोबा भावे. तर विनोबा भावे यांनी एकोणीसशे एकावन्नमध्ये जे थोडक्यामध्ये भूदान चळवळ सुरू केलेली आहे. ऑप्शन नंबर ब सॉरी अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर एकोणीसशे एकावन्नमध्ये, तर एकोणीसशे एकावन्न देखील तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या, कारण का प्रश्न असा देखील येऊ शकतो की विनोबा भावे यांनी भूदान चळवळ कोणत्या साली केली होती. तर याचं उत्तर जे होणार असेल जे की एकोणीसशे एकावन्न हे होणार असेल. तर या भूदान चळवळीलाच अजून एक दुसरं नाव आहे जे की त्यांना ते देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, जे की ॲडिशनल म्हणून तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर भूदान चळवळीला जे आहे जे की रक्तहीन चळवळ, रक्तहीन चळवळ या नावाने देखील ओळखतात. तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न आला की रक्तहीन चळवळ ही कोणी केलेलं आहे किंवा रक्तहीन चळवळ कधी झाली होती, असा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर भूदान चळवळ आणि रक्तहीन चळवळ हे दोन्ही पण एकच आहे, तर दोन्हीचंही थोडक्यामध्ये नाव हा थोडक्यात वेगवेगळं असल्यासारखं वाटतं, पण दोन्हीही एकच आहे. तर कधी झाली? एकोणीसशे एकावन्नमध्ये. तर तुम्ही आपलं ई बुक्स वगैरे जर घेतला तर त्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही माहिती मिळून जाणारी असेल. जी केची आपण माहिती कव्हर केली आहे, I C D एसची माहिती कव्हर केली आहे, पोषण अभियानची केलेली आहे, संगणकीय ज्ञानची केलेली आहे, जे की तुमच्या शंभर टक्के पेपराची आपण तयारी करून दिलेली आहे. त्यानंतर प्रश्न आपला सातवा असा आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? तर ज्ञानपीठ मिळ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, जे की वी स खांडेकर. तर वी स खांडेकर जे आहे जे की ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक आहे. तर वी स खांडेकर यांचं पूर्ण नाव काय असा प्रश्न आला तर ते आहे विष्णू विष्णू सखाराम विष्णू सखाराम खांडेकर असं जे आहे थोडक्यामध्ये यांचं पूर्ण नाव आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला आठवा आहे पुढील असा आहे, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे जे की महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण होते? तर महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती म्हटलेलं या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की ब, धोंडो केशव कर्वे. तर धोंडो केशव कर्वे यांना जे आहे थोडक्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला पुरस्कार मिळालेला आहे जे की भारतरत्न. तर कधी मिळाला असा प्रश्न असल्यास ते इसवी सन आहे एकोणीसशे अठ्ठावन्न साली. एकोणीसशे अठ्ठावन्न साली जे आहे जे की धोंडो केशव कर्वे यांना जे की भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे आणि ते महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न नऊ पुढील, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की गोदावरी. तर गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे आणि या नदीची जी लांबी आहे ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर एवढी जी आहे या नदीची लांबी आहे आणि ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे, दुसऱ्या क्रमांकाची आहे. तर पहिल्या क्रमांकाची कोणती आहे? तर पहिल्या क्रमांकाची जी की गंगा. तर गंगा नदी ही पहिली आहे, तर गोदावरी ही जी आहे दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे भारतामधील. तर हे आपण जे काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहोत ते परीक्षा ओरिएंटेडच आहे, त्यामुळे हे सर्व तुम्ही लक्षात ठेवून घ्या, जेणेकरून विचारला प्रश्न तर तुमचा मिस नाही व्हायला पाहिजे. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक दहावा असा आहे, बाळ गंगाधर टिळकांनी कोणते मराठी वृत्तपत्र प्रकाशित केले? तर बाळ गंगाधर टिळकांनी म्हटलेलं आहे या ठिकाणी, थोडक्यात आपण लोकमान्य टिळक देखील त्यांना असं आपण म्हणतो. तर मराठी वृत्तपत्र प्रकाशित केले, तर याचं जे उत्तर आहे प्रश्न दहाव्याचं ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की केसरी. तर केसरी हे जे वृत्तपत्र आहे जे की बाळ गंगाधर टिळकांनी जे की मराठी वृत्तपत्र होतं जे की प्रकाशित केलेले होतं, तर कोठून केले होतं? तर हे जे आहे पुणे या ठिकाणाहून केलं होतं आणि कधी केलं होतं तर ते आहे चार जानेवारी, चार जानेवारी जे की अठराशे एक्क्याऐंशी साली, चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी साली जे आहे जे की बाळ गंगाधर टिळकांनी केसरी हे वृत्तपत्र प्रकाशित केलेलं होतं पुणे या ठिकाणाहून. तर हे सर्व डिटेल इनडेप्थ माहिती आहे ती तुम्ही लक्षात ठेवून घ्या किंवा लिहून घ्या, पण काही करा पण हे तुमच्या माहितीस असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला अकरावा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुंबई उच्च न्यायालय स्थापना, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे बासष्ट साली जे आहे थोडक्यात मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक सहा बारावा असा आहे, अ, कोणत्या वर्षी एलिफंटा लेणी युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून नियुक्ती केली, जे की एलिफंटा लेणी जी आहे ती, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणीसशे सत्याऐंशी साली. एकोणीसशे सत्याऐंशी साली जे आहे थोडक्यामध्ये युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये जे की एलिफंटा लेणीला स्थान मिळालेलं आहे. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न तेरावा असा आहे, कोयना नदी कृष्णा नदीला डॅश येथे मिळते. तर कोयना नदी जी आहे जे की कृष्णा नदीला कोण्या ठिकाणी जाऊन मिळते असा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कराड. तर कराड या ठिकाणी जे आहे कोयना नदी ही कृष्णा नदीला जाऊन मिळते, म्हणजेच की थोडक्यात त्या ठिकाणी त्यांचा संगम असं जे आहे ते म्हटलं जातं. तर या संगमाला देखील एक वेगळं नाव आहे. तर त्याला त्या ज्या या दोघी एका जागी मिळतात त्याला आपण कॉमनली जो जेव्हा दोन नद्या मिळतात आपण त्याला संगम म्हणतो. परंतु जेव्हा कोयना व कृष्णा नदी एकमेकाला कराड या ठिकाणी मिळतात त्या संगमाला जे आहे जे की प्रीती संगम, सॉरी प्रीती संगम असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. जेव्हा कोयना व कृष्णा नदी मिळतात कराड या ठिकाणी तेव्हा त्यांना जे आहे प्रीती संगम सिंग संगम असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. हे देखील तुम्ही I am P आहे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न चौदावा आपला, मेळघाट येथील व्याघ्र प्रकल्प जो काही वाघ प्रकल्प किंवा व्याघ्र प्रकल्प आहे तर कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आहे. डॅश जिल्ह्यात आहे. तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात आहे थोडक्यात साधारण प्रश्न. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अमरावती या जिल्ह्यामध्ये थोडक्यात हा आहे जो की मेळघाट व्याघ्र प्रकल्प. तर यालाच एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य देखील आहे याच प्रकल्पाला, जे की एक महत्त्वपूर्ण आहे. तर या व्याघ्र प्रकल्पामध्ये जे की सागांचे झाडे, सागांचं जे की झाडे जे आहेत जे की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहेत किंवा जास्त प्रमाणामध्ये यामध्ये आहे. सागांचं एक वैशिष्ट्य या व्याघ्र प्रकल्पाला लाभलेलं आहे. तर परीक्षेत तुम्हाला येऊ शकतं. त्यामुळे सागांचं हे झाडे जे आहे जे की मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे एक विशिष्ट वैशिष्ट्य दर्शवतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना डॅश यांनी केली. तर खालीलपैकी कोणी केलेली आहे जे की डिप्रेस्ड क्लासेस मिशन ऑफ इंडियाची? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की यापैकी कोणीही नाही. तर कोणी केलेले आहे यापैकी कोणी केलेले नाही तर तर त्यांचं जे नाव आहे ते आहे थोडक्यामध्ये विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी जे आहे थोडक्यामध्ये जे की डिप्रेस्ड क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना केलेली आहे. तर कोठे केली तर ती आहे मुंबई या ठिकाणी केली. कधी केली म्हटलं तर त्याचं ऑप्शन त्याचं देखील उत्तर आहे अठरा ऑक्टोबर अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा साली. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा साली जे आहे थोडक्यामध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांनी जे मुंबई या ठिकाणी डिप्रेस्ड क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना केलेली आहे. तर अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा साली हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर महिला भगिनींनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही आपण टॉप जे काही फिफ्टीन क्वेश्चन्स होते जे की आपण कव्हर केलेले आहेत आणि यामधले तुम्हाला बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. आणि ज्या महिला भगिनीने अजूनही आपलं टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही A to Z study material घेतलं नसेल त्यांनी आपल्या लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्याद्वारे तुमचा I C D एसचा अभ्यासक्रम परिपूर्ण होणार असेल आणि चांगले तुम्हाला परीक्षेमध्ये मदत मिळणारी असेल. आणि तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल, चांगले गुण घ्यायचे असेल तर नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणारी नाही, ज्यामध्ये वेगळाच अभ्यासक्रम कव्हर करून तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि योग्य तो तुम्हाला जर अभ्यासक्रम फॉलो करायचा असेल तुम्ही आपली ई बुक्स नक्की वापरा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.